करमाळा शहरातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. आई वडिलांच्या विरोधाला न जुमानता सज्जनगड सहर केलेल्या अवघ्या 16 वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे. श्रावणी राहुल लिमकर असं या मुलीचे नाव होते. तिच्या मृत्यूने हळहळ व्यक्त केली जात आहे. रविवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेने लिमकर कुटुंबियावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ही घटना नेमकी कशी घडली, या मुलीचा मृत्यू नेमकं कोणत्या कारणामुळे झालेला आहे, तेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या संदर्भातील अधिकची माहिती अशी की श्रावणी इयत्ता 10वी मध्ये शिक्षण घेत होती. तिच्या हृदयाला जन्मतः छिद्र होते आणि यावर उपचार सुरू होते. डॉक्टरांनी देखील नीट काळजी व खबरदारी घेण्याची सक्त ताकीद दिलेली होती. रविवारी 27 जुलै रोजी श्रावणी ज्या खाजगी क्लासेसमध्ये शिक्षण घेत होती त्या क्लासेसमधील मुला मुलींची सहल जाणार होती. यावेळी तिनं घरी हट्ट केलेला होता, परंतु आई वडिलांनी विरोध केला. त्यावर श्रावणीने आपण फक्त कास पठार पाहणार असून गडावर नाही चढणार असे म्हटले होते. कसे बसे आई वडील तयार झाले व श्रावणी सहलीला गेली. आपल्या मैत्रिणीसोबत श्रावणीने गड चढलाच. आपल्या हृदयाला त्रास असताना देखील आपण गड चढू शकतो याचा श्रावणीला खूप मोठा आनंद झाला होता. त्या आनंदासमोर तिला लागलेली धापही तिच्या लक्षात आली नाही. आनंदाचा क्षण वडिलांना सांगण्यासाठी श्रावणीने वडिलांना फोन केला. पप्पा बघा, तुम्ही म्हणत होता जाऊ नको, पण मी गड चढला असे तिने वडिलांना सांगितले. मात्र आनंद फार काळ टिकणारा नव्हता. श्रावणी अचानक खाली कोसळली. ते पाहून तिच्या मैत्रिणीने श्रावणीला गडाखाली नेले व तातडीने सातारा येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले. डॉक्टरांकडून उपचार सुरू होण्यापूर्वी श्रावणीचा दुःखद मृत्यू झालेला आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरामध्ये शोककळा पसरली होती. सोमवारी श्रावणीवर शोककुळ वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी मृत्यू झाल्यानं परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तिच्या पश्चात आई, वडील, आजी, आजोबा, 3 बहिणी व एक भाऊ असा परिवार आहे. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.